बघताय पक्षी उडाला बघा, उडाला. पानकावले उडाले बघा, उडाले बघा.
बघा मित्रांनो, पान कावले उडाले.
पक्षी बघा, पक्षी कबूतर बघा जवळून. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते.
मला
तर मित्रांनो, आज जंगलात जाणार आहे. जंगलात एक उन्हाळ दिवस. तर मित्रांनो, इकडं एक आलूचा झाड आहे. तर आलू एक पडलेला तुम्हाला दाखवतो, हा बघा. तर मित्रांनो, आता पूर्ण जंगलात जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. चला व्हिडिओ बघत राहा. हो, इकडं पण एक आलू आहे, पिक्का आहे पण थोडा. तर मित्रांनो, बघतोय इकडनं आम्ही, मी चालतो इकडनं आणि मस्त इकडं पावसाचं वातावरण आहे. पूर्ण त्या साईडला जंगलाचे जायचं आहे. आणि वरून बघताय पक्षी, कबूतर आहेत. पावसाचं वातावरण बघा मित्रांनो. इकडनं जाता जाता एक गाव दिसलं हा बघा. आणि मस्तपैकी असा गोल नजारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. बघा, पाऊस चालू आहे, म्हणजे ढगाळ, म्हणजे ढग आहेत आणि ढगाळ वातावरण आणि ऊन बिन काय नाही आता. उडाला बघा, उडाला. मित्रांनो बघताय आता आम्ही, मी वरती आलो मित्रांनो. तर मस्त की वरून व्ह्यू बघा कसं वाटतंय. हा बघा, इकडं गाव आहे, आपल्याला जायचं इकडं. तर मित्रांनो हे बघा, करवंद बघा किती मोठे आहेत. आता खाऊन बघणार, मस्त लागतात. मित्रांनो इकडं बघताय मस्तपैकी धरण आहे इकडं आणि इथं आलेलो आहे मी. तिथं पक्षी पण आहेत, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. पानकावले आहेत, पानकावले पण उडाले. तो एक गेला पाण्यातून बघा. पानकावले उडाले बघा. आणि हे पक्षी इकडं आले. हे बघा पानकावले उडाले बघा.
हे बघा मित्रांनो, पा धरणामध्ये गाडी.
हे बघा, हे बघा उडाले बघा पानकावले.
हे बघा, हे पण चालले आता त्या साईडला बसण्यासाठी. चला तर एन्जॉय करा व्हिडिओ मस्तपैकी.
हे बघा घार बघा, घार उडताना दिसत.
पक्षी बघा, पक्षी, कबूतर बघा जवळून.
आलेलो न्या न्या नुकताच चालले घरी मी आता तिथं. थांब, फोन करते घरी जाऊन. ठेवू.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ झालेला आहे आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना, छोटासा आपला फिरायचा दिवस होता, तर आज फिरून घेतलेला आहे मस्तपैकी. इकडे बघताय असं धरण आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया का पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.